चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे हिंद केसरी घरनिकीचा राजा आज मायणी मैदानात आलाय. मित्रांनो, बाबा भेटलेले आहेत आपल्याला. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मायणी मैदानात यापूर्वी भरपूर गुलाल घेतले त्यांनी?
हो, घेतलं.
किती गुलाल झाले साधारण?
आम्ही मला वाटतंय 4 वेळा आलो, 3 गुलाल आहेत आपले, एक नंबरचा आहे.
बर.
आणि आज पाचव्यांदा येत आहे.
म्हणजे पाचव्यांदा आहे. बर.
हा.
यापूर्वी म्हणजे 4 गुलाल घेतले या पाठीवर. भरपूर, म्हणजे ही पाटी म्हणजे लकी आहे म्हणावं लागेल.
एक नंबर नक्की घेतलं.
बर. काय कसं काय चालू आहे आता, काय क्षेत्रात काय चालू आहे, काय कसं काय काय
हा? आयला काय आता आम्ही नाही लय दिवस त्यामुळं.
आपलं आपलं काय चालू आहे राजेच?
आपलं आहे ते चालूच आहे.
हा.
आपलं पहिलं आहे तसंच आपण आहे.
बर.
आपलं बदल काय नाही, काय नाही.
बदल काहीच नाही. काय परवा खरसुंडीचं मैदान झालं, प्रथम क्रमांक केला.
होय, केलं.
बरेच दिवसाचा गॅप नंतर प्रथम क्रमांक परत झाला.
हो, झालं.
काय कसं काय काय नियोजन कसं करण्यात आलेलं?
नियोजन असंच आता ते काय आता आमच्या भागातलं फांड होतं जरा चांगलं पळतंय.
हम्म. बर.
मग पोर म्हणले पळूया हे आपल्या गावापाशीच अड्डा बी आहे, पळूया जवळच्या जवळ.
बर. बर.
मग गेलो आपलं फाड.
आजकाल काय सर्वसामान्य बैलांसोबत पाहताना दिसतोय राजा, काय नेमकं काय?
आता बघा, आता तुमची इच्छा आहे म्हणलं पळायला लागते हो.
हा.
सर्वसामान्य बैलाची पळायची इच्छा असेल त्याच्याबरोबर पळायचं आपण.
बर.
त्याचा बैल जरा बरा असावा एवढीच अपेक्षा असते आमची.
बर. आज काय मग काय जोडीकडून अपेक्षा काय राहतील आता? गट पास तर झालाय मला वाटतं.
आज जोडीकडनं अपेक्षा एकच की साथ दिली पाहिजे, एवढीच अपेक्षा.
हम्म. आझाद विषय काय सांगाल? चांगला पडला.
आझाद बी चांगला पळाला बैल, कारण यापूर्वी काय मी त्याचा पळ बघितला नाही, पण आज बघितला, चांगलं पळतंय.
हम्म. बर. एवढ्या लांबून येतात छत्रपती संभाजीनगरवरून, कसं वाटतं काय म्हणजे?
हो, आयला त्यांचं ते विशेष नाही नाही, आपण नाही जातो.
तुम्ही तुम्ही असतं तर एवढ्या लांब नाद केला असता. हा.
आपण 100 किलोमीटर म्हणजे लय झालं आपल्याला, आणि ते 400 किलोमीटर करून येते.
हा. जोक नाही हा?
हा, जोक नाही, आणि आपलं काम नव्हते.
काय म्हणजे काय काय बैलगाडी मालक इतक्या लांब नाही येतात, नाशिकवरनं छत्रपती संभाजीनगर, काय काय वेळेस गटाला बाबा थोडीफार हार झाली तर काय म्हणजे काय त्यांनी कसं या पराभवावर मात केली पाहिजे, कसं काय म्हणजे काय?
नाही, धीर सोडून नाही चालत.
हा.
धीर सोडला का संपला, संपला, संपला.
संपलं.
धीर सोडला का संपला. ह्या क्षेत्रात ते उतरायचं तर धीरानच उतरायचं, आणि त्या माणसानं हारजीत पाचवायची ताकद बी त्याच्यात पाहिजे.
हम्म. बरचसं संयम मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही म्हणजे राजा संदर्भात बाळगला म्हणावं लागेल, कारण त्यानं पण साथ भरपूर दिली.
होय,
संयम किती महत्वाचा होता मध्यंतरीच्या काळात, गुलाल कमी होते जरा थोडे.
हा, बसूनच बैल होता ना.
बसूनच होत.
पेडगावला काय काय बरेच प्रेक्षकांची इच्छा होती, कसं काय काहीतरी, कारण पुसेगावचं मैदान जिंकलेलं मोठं आणि बरेचसे फॅन्स आहेत म्हणजे या भागात झाली आहे त्याची सातारा भागात झाली.
तर आपण फॅन्सना सांगण्यापेक्षा त्यांनी प्रत्यक्षात काय आहे ती परिस्थिती बघितलेली आहे, चाळून बघितली, त्यामुळे आपण काय सांगणार आहे.
हा. बर. पण त्यावेळेस काय मनाशी काय बाळगून इच्छा काय बाळगलेली की बाबा काय कसं काय पेडगाव?
इच्छा बाळगली होती की फायनलला राहायचं एवढीच अपेक्षा होती, बाकी काय नव्हतं.
हा. बर.
पण आता झालं उलट, त्याला आता काय करायचं आपण.
काय अक्षरशः म्हणजे त्यावेळेस लय मनाला लागलं असेल.
नाही त्या वेळेस वाईट वाटलं. हा पहिल्यांदा राजानं गटाला तिथं मार खाल्ला पहिल्यांदा पेडगावच्या, म्हणजे पळवतोय असा आम्ही बैल.
हा. पेडगावच्या फाटीवर. बर बर. म्हणजे बाकीचे ही.
हो ना, बाकी कुठेही मार म्हणजे कुठंच मार खाल्ला नाही त्यानं.
हम्म हम्म हम्म.
असं झालंय की तर मग जरा डोळ्याला जरा वाईट दिसलं, पाणी पाणी आलं.
डोळ्यातनं पाणी आलं. हा.
बैला सुद्धा जवळ सुद्धा गेलो नाही, असं लांब बसलो.
हा. एवढं नाराज झालेलं राजावर.
एवढं
त्याचं काय हावभाव ते काय बदल काय?
हावभाव 2 दिवस त्यानं अंगाला हात लावून नाही दिला.
नाही, म्हणजे पूर्ण रागीट झाले.
नाही दिला. हो, 2 दिवस त्यानं पुन्हा हात लावून दिला ना, तिसऱ्या दिवशी बैल धुयाला.
कळतं का हो पाळ्या म्हणजे जनावरांना, कारण एक प्रकारे ते म्हणतात ना ते बॉन्ड कनेक्टेड असते म्हणजे बैलगाडी मालकाचं आणि त्याचं एक वेगळं.
आहे तसं शक्यतो कळतं बैलांनी सुद्धा, कारण आता रोज पाळणाऱ्या बैलांचं मी बघतोय, कळतंय बैलांनी.
हा. हा.
बैल गुलाल होईना तर नाराज होते बैल.
बर बर.
गुलाल पडल्यावर ना बैल शांत होतो.
काय कसं काय चालू आहे काय बाकी? वायदी प्रकरण वगैरे काय वायदी वगैरे मागितली तर गेली का मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्हाला वगैरे कसं काय?
नाही, आम्ही नाही दिली वाईट मागायला नाही, आम्ही कोणाकडे गेलो नाही, <laughs> शांत बसलेलं बरं.
मागितली? गेलच नाही. शांत बसलेलं बरं आपलं. हा.
आता हे प्रकार आहे, हे चालू हा राहणारच आहे, कमी होईल, मार खाओ, याच्या व्यतिरिक्त काय होतंय दुसरं काय होतंय?
एक दोन आठी कमी होतील. हा. हा. बर. काय मग बाकी हे आता माळशिरसचं मैदान येते मोठं, कसं नियोजन वगैरे करण्यात आलं?
नियोजन होईल, माळशिरसला पळायचं, पळणार, निश्चित पळणार.
पळणार आहे. कसं पायरा टॉपचा असेल का सर्व बर.
आता बघूया कसा होतोय.
आता खरसुंडीचं जे गुलाल घेतलाय म्हटल्यावर काय पैरे काय समोर नाही येत असतील आता काय?
येणार की, पण आपल्याला वाटेल योग्य ते केला पाहिजे
हा. योग्य वाटेल तो पायरा महत्वाचा आहे.
महत्वाचं. कारण कसं आहे ते रान बघून पुन्हा ते खड माती हे बघून पैरा केला पाहिजे ना, अंतर किती आहे.
मला वाटते ते मागच्या वर्षी 61 फाट्याला एक नंबर केलेला बुलढाणा एक्सप्रेस बाबे सोबत पडले, तेजासोबत पडलेला.
नाही नाही त्याच्यासोबत पळायचं. हा ओगलेवाडीच ते.
ओगलेवाडीचं तेज, सॉरी, उगलेवाडीचा तेज आणि राजा पळलेले.
हो, तर ते एक नंबर ते आपलं पाचवं मैदान होतं सलग एक नंबर.
पाचवं नंबर, पाचवं सलग एक नंबरचे 5 गुलाल घेतलेले त्यावेळेस.
हा, सलग पाचवं होतं ते मैदान.
बर बर. काय चाहते काय म्हणतात, कसं काय पैरा वगैरे विचारतात काय बाबा, कसं काय नियोजन केलंय काय?
विचारते विचारते की आता काय मग.
हा.
त्यांना बी चाहत्यांना बी कळतं ना यातलं काहीतरी बाबा होतं उन्नीस बीस काहीतरी असं होत राहतच.
आणि तुम्ही तुमचं नेहमीच डायलॉग मध्ये येत असेल, बाबूंनी पायरा केला.
हा.
हा.
फार आपल्याला माहितीच नसते तर रात्री आम्हाला माहिती झालं.
बर बर.
ते बैल घरी आल्यावर आम्हाला माहिती झालं की या बाबा पायरा ह्या बैला बरोबर आहे.
बर.
बैल तो घरीच रात्री मुक्कामला आला.
जरा रॅपिड फायर खेळूया जरा. कसं काय आहे, सुट्टीला सगळ्यात जास्त स्पीडचा बैल पूर्वीच्या काळातला, बंदीच्या पूर्वीचा?
बंदीच्या अगोदरच आम्ही फाडावच नव्हतो.
नव्हता. आता सध्या याचे चालू
आता सुट्टीला खाली बैल कसं आहे ते संभाजीनगर सुट्टीला बैल ताट आहे.
असं म्हणजे एक ठराविक असा बैल कुठला वाटतोय?
बब्या घ्या, पुन्हा देवाबाई घ्या.
हा.
हे म्हणजे मला कळतंय तेवढे. मग बाकीची बैल आहे ती ना सुट्टीला बैल खाली तिकडल्या भागची तळ देते तर देते.
निकाल रेषेला हावरा बैल कुठला जास्त, म्हणजे निकाल रेष दिसली की त्याला समजत नाही की बाबा निकाल घेतलाच पाहिजे.
आणि ती सांगू शकत नाही.
<laughs> अवघड प्रश्न विचारणार बाबा नाही म्हणतात. हा. बर. धिप्पाड बैल कुठला सगळ्यात, म्हणजे की हा बाबा शरीरयष्टीला बलमा
बलमा. बलमा.
असा म्हणजे बंदीच्या पूर्वीच्या काळामध्ये ऐकलेला असं बाबा, तुम्ही नव्हता त्यावेळी क्षेत्रामध्ये पण ऐकलाय असं बैल
तेव्हा भारत सुंदर हे ऐकलेले आहे ती बैल.
बर बर.
आणि आम्ही जेव्हा तरुण म्हणजे होतो 20-25 वयात, त्यावेळेला अंबरनाथवाल्याची, ओगलेवाडीची, सदाशिवगडची, पुन्हा अशी बैल पळत होती.
आवडतं मैदान कुठलं कसं?
आत्ताच
कधीच पण सांगा तुमचं काय नाही तसं,
आता आपलं बैल पळालेलंच आवडतं म्हणायला लागलं, दुसरं काय आवडतं मैदान माळशिरस.
पण तरी पण नाव सांगा की कसं म्हणजे. माळशिरसच हिंद केसरी बनलेलं तिथे तेच मैदान त्यावेळेसच. बर. बैलगाडी क्षेत्रातला राजासोबत पडलेला कुठला बैल सगळ्यात जास्त आवडला तुम्हाला? म्हणजे की बाबा ती गाडी कोणालाच म्हणजे मार खात नाही गाडी.
नाही, हे नको प्रश्न.
बर. कारण ते प्रत्येक बैल असते. आवडतं स्पर्धक कोण बैलगाडी क्षेत्रातलं?
स्पर्धक कोण नाही आपल्याला, नाही कोण.
हा.
आपण समजा संघ चांगला असतो.
हा, सगळे.
हा, आपण बोलत जातो, समजायला सांगतो, ड्रायव्हराने जाऊन सांगतो, गाडी चांगली आणायचं दगड घेऊन मागं उभा आहे, हे आपण प्रत्येकाला बोलतो. आपण
आवडतं ड्रायव्हर कोण?
समजा आपलीच आहे.
सगळे आपलीच आहे. प्रकारे खूप सुंदर उत्तर दिली तुम्ही प्रश्नांची. आणि एक शेवटचा प्रश्न विचारतो, अच्युत दादा का बसत नाही गाडीवरती, कसं काय केव्हा दिसेल आपण? कारण बरेच बरेच प्रेक्षकांची इच्छा आहे आणि एक चांगला पळतो राजा अच्युतला.
राजा पळतो पण कसं आहे ते जरा लक्क खराब झालंय, त्यामुळं जरा थोडे दिवस तो संघ असतो की राजा बरोबर असतो.
हा हा असत.
यावेळी आम्ही बोलतो, एकमेकाचा फोन रोज चालू आहे.
हा
तसं काय म्हणजे त्याला बी फॅन्स लोकांना बी वाईट वाटायचं काय काम नाही.
हा
आम्ही संपर्कात आहे, समजा एकत्र असल्यागत आहे.
बर
त्या गाडी सोडायला तर राजापाशी असतोच.
बर
मग काय आहे, पुन्हा येतो बोलतो, राजापाशी येऊन बसतो. त्या दिवशी आम्ही मला वाटतं खरसुंडीत एक तास बोलत बसलो होतो.
बर बर बर.
हा, काय काय नाही काय नाही.
मग तसं काहीच नाही मग की बाबा. बर.
त्याचं जरा कसं झालंय, त्याच्या छातीला काहीतरी मार लागलाय आणि त्याचं हात एक जरा म्हणजे वर होत नाही, त्यामुळं थांबलाय तो.
हा बर. त्याचा पण बराचसा जीव आहे म्हणजे राजावरती, कारण अच्युत दादाचं नाव घेतलं की त्याची जेव्हा मुलाखत घेतो त्यावेळेस राजाच कायम नाव निघतं त्याच्या मुखातून.
कसं आहे, राजानं तसं बघायला गेलं तर अच्युतला वर बी नाही.
हा
पण बघा रेकॉर्ड कोणी काही सांगू द्या, रेकॉर्ड काढा कोणावर राजा म्हणजे राजापासून काय झालंय ते, आणि कोणाला बी तुम्ही विचारा, अच्युतला नाही विचारता, अच्युतला विचारूच नका, कोणालाही विचारा तो कसाच गे काढला, हिंद केसरी कोणी केलं.
हा बरोबर. म्हणजे बर, मग दिसेल लवकरच म्हणजे.
होय ते काय नाही, तो घरचा माणूस आहे, त्याची काळजी करू नका फॅन्स लोकांनी, हे तो घरचा आहे.
100% दिसेल. बर
ते त्याच्या मनाने ज्या मनाला येईल त्या दिवशी तो गाडी बसणार.
बर. सच्चा मित्र कोण बैलगाडी क्षेत्रातला? केव्हा सगळे हे याला काय हे असं तुम्ही.
समधी जायची, समधी जायची आपली. हे आहे नाही, याला काय नाही, ही समधी आपली आहे ती, ही बैल समधी आमचीच आहे.
हा हा हा. कॉम्प्लिकेट अवघड प्रश्न विचारलं सगळे आमची म्हणते.
अवघड कशाच आहे? नाही नाही, अवघड ह्यात काहीच नाही ना.
नाही.
तुम्ही काही कसं विचारा, पण ते अवघड काय, ही समधी आपलीच आहे ती.
हा बर.
आता तुम्ही विचारताय शत्रू कोण मित्र कोण म्हणल्यावर आता ही समधी आपलीच आहे ती, शत्रू आपल्याला कोणीही नाही, हे सांगतो मी.
हा बरोबर. काय बाकी काय व्यवस्थित ना?
हा, समजा व्यवस्थित.
काकी वगैरे काय?
हा आहे ते समधी चांगली आहे ती.
बर.
या एखाद दिवशी चहा प्यायला घरी.
काय आनंद आनंद काय झालेला खरसुंडींचा एक नंबर केला तेव्हा काकींनी काय आनंद व्यक्त केला कसं?
काय नाही, आमचं कसं असतं माहिती आहे का नाही तुम्हाला, आम्ही एक नंबर केला म्हणून वर बी जाणार नाही आणि पडला म्हणून खाली जमिनीच्या खाली बी जाणार नाही, जमिनीवरच राहणार आहे.
हा हा बर.
आम्हाला एवढं म्हणजे फॅन्स लोकांचा आनंद झाला आम्हाला आनंद.
फॅनचे आशीर्वाद भरपूर असतात राजाच्या पाठीमागे आणि कट्टर आहेत, म्हणजे जेवढे चाहते आहेत ना, कधी मध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये मी बघितलं बरं बॅड पॅच चालू होता, पण कमेंटमध्ये एकही म्हणजे अशी वाईट कमेंट नाही की बाबा राजा कमी आलाय आता संपला बाबा काय झालं, पण कायम पॉझिटिव्हच असतात, म्हणजे कायम त्याच्यासोबत असतात.
बाबर हा. पॉझिटिव्ह म्हणजे काय, कसं आहे, राजी गाडी पडली तर काही कायच्या डोळ्यात पाणी.
बरोबर.
श्यामाला येऊन सांगते माणसं आमच्या डोळ्यात पाणी आलं.
बर.
मग आता आपण कितपत पाणी आणायचं का न आणायचं हे तुम्ही सांगायचं.
बर. काय आहे, बैलगाडी क्षेत्रात नसता तर आता काय करत असता, कसं काय?
काय नाही, राजा निवांत फिरलो असतो.
हा.
होय, मोटरसायकल चार चाकी घेऊन फिरलो असतो.
हा. बाबू शेठ एक चांगलं म्हणजे एक नियोजन करते, तुम्हाला लाभलेत आणि चांगलं म्हणजे एक जबरदस्त नियोजन असते प्रत्येक मैदान. बाबू शेठ बद्दल काय सांग?
का आता त्याला ज्ञान आहे त्यातलं, पण ते करतोय ना.
हा. हा.
मग आता आम्ही तर कुठं त्याला काय म्हणतोय, त्याच्या नावाच गाडी पळते, आमच्या नावावर कुठं दिसली का गाडी?
मी असं ऐकलं की राजा चार व्यक्तींना मारत नाही फक्त. पहिला व्यक्ती म्हणजे दानाजी पिसाळ, दुसरा आपले मुन्ना दादा, अजून दोन मेंबर आहेत, बाबू शेठला पण मारत नाही, अजून एकाला मारत नाही. काय आहे? म्हणजे काय आहे? तुम्हाला पण मारते?
कसं असतंय कसं असतंय, ज्याच्या त्याच्या स्वभाव राहतंय, ज्याचा त्याचा जन्मताचा गुण बी असतो.
हा. बर.
तुम्ही तसं म्हणणार नाही, कारण आमच्या दावणीला जे बैल आम्ही पाळला तो कधी बिनमार्का निघाला नाही.
हम्म.
तुम्ही असं बिनमार्का आणून जरी बांधला एक 8 दिवसात त्यानं आम्हाला उचललं पाहिजे, असं आमची दावण आहे.
हम्म. बर.
दावणीचा गुण आहे, शिंगाव शिंगाव.
डायरेक्ट शिंगावरच घेते. रागीट बैल असणं गरजेचं आहे म्हणतात माणसं, काय जण म्हणतात शांत बैल, काय नेमकं काय गमक काय त्याच्या पाठीमागचं कसं काय? कारण काय एक जेवढा रगील बैल आहे तेवढं पळामध्ये रग आहे असं म्हणतात, काय म्हणजे कसं काय तसं असतंय का काय?
काय
म्हणजे रागीट बैल तापट हवाय का कसं?
म्हणजे माझ्या दृष्टीनं तरी तसं काय वाटत नाही.
नाही, तसं काय नाही, म्हणजे शांत असला तरी आता
नाही काय वाटत. ज्याच्यात रग आहे, धमक आहे ते पळतो.
बर. नवीन खरेदी वगैरे काय डोक्यात काय?
काय सुद्धा नाही.
काय का बर?
काय नाही, कशाला घ्यायचे, आपलं राजा आहे तर आपल्याला काय निवांत राहणे.
हा, निवांत राहायचं.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आता बरं वाटलं बोलून जरा, आणि घेऊयात परत एकदा मुलाखत गुलाल झाल्यानंतर, आणि नक्कीच मायणी मैदानाचा 5वा गुलाल होईल हीच आशा करू. धन्यवाद.